नमस्कार मित्रांनो, मी संदीप शिंदे, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तळेगाव मळे, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर इथं आपण नागपूर हायवेवर शेतात थांबलेलो आहे. रोडच्या कडाला ही जाधव यांची शेती आहे आणि इथं हे कांद्याची लागवड यंत्राच्या माध्यमातून करतात. एस पी अग्रो इनोव्हेशनचं हे यंत्र आहे. देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर इथं या यंत्राची निर्मिती होते. तर एकदम व्यवस्थित अशी कांद्याची लागवड याच्या आपण बघितलेलं असेल. आता हे यंत्र आहे बघा कशा पद्धतीने रोल यांना
Mama.
इकडंच रोप टाकण्यासाठी जे असतं पाच व्यक्ती जवळ रोप टाकण्यासाठी या मशीन आवश्यक असतात. दिवसातून पाऊण एकर तीस गुंठे कांदा लागवड याच्यात होते. पन्नास एच पीच्या आसपास ट्रॅक्टरची गरज असते. तीन लाख ऐंशी हजार रुपये यंत्र आलेलं आहे. आपण कशा पद्धतीने लागवड झाली काय होणार. त्याच्यानंतर ट्रॅक्टरमध्ये ट्रॅक्टरचा स्पीड कमी करण्यासाठी बसपेक्षाही कमी की स्पीडने ट्रॅक्टर चालवायच्यासाठी वेगळं थोडं त्याच्यात बदल करावे लागतात. तर जाधव यांनी सांगितलं की त्यांना या स्वराज्यासाठी साठ हजार रुपये खर्च आलेला आहे. मित्रांनो, अत्यंत कमी स्पीडमध्ये चालवणं आवश्यक आहे. धन्यवाद. पुन्हा आपण याच्या बदलचा व्हिडिओ लागवड कशी झाली, उतारा वगैरे कसा आहे, तर प्रमोशन करत नाही, करत नाही शेतकऱ्यांचं म्हणजे मजुरांची जी तुटवडा असतो तो कमी होण्यासाठी आणि शेतकऱ्यांचा फायदा होण्यासाठी आणि कामं लवकर उरकण्यासाठी कांद्यासारखं किचकट पीक लवकर लावलं जावं किंवा वेळेवर लावलं जावं याच्यासाठी या यंत्राची खरोखर गरज आहे. याच्यात अजून खूप सारे अपडेट किंवा दुरुस्त्या होणं गरजेचं आहे, ते येणाऱ्या काळात होतच राहतील. हे बघा, व्यवस्थित लागवड झाली आहे, कुठं कुठं रोप व्यवस्थित टोचलं जात नाही. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा.